P10 News channel, news bulletin headline. गडचिरोलीत जंगली हत्तींच्या त्रासावर ट्रॅकुलाइज उपाययोजनेची चाचपणी, शासनाचा कायमस्वरूपी तोडग्यासाठी पुढाकार, सहपालकमंत्री ॲड. आशिष जयस्वाल. न्यूज स्टोरी, गडचिरोली, दि. 24 सप्टेंबर 2025. गडचिरोली जिल्ह्यात जंगली हत्तींच्या हल्ल्यांमुळे होणारी पिकांची नुकसान आणि जीवितहानी यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासन गांभीर्याने प्रयत्नशील आहे. हत्तींच्या हालचाली नियंत्रणात आणण्यासाठी ट्रॅकुलाइज करून त्यांना वळविण्याच्या उपाययोजनेची चाचपणी करण्यासाठी देहरादून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटशी संपर्क साधला जाणार आहे, अशी माहिती वित्त व नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲड. आशिष जयस्वाल यांनी दिली. आज सहपालकमंत्री ॲड. जयस्वाल यांनी गडचिरोली तालुक्यातील चुरचुरा, पिपरटोला, धुडेशिवणी आणि दिभणा या गावांमध्ये हत्तींमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी ठाणेगाव येथे अतिवृष्टीमुळे बाधित 128 हेक्टर क्षेत्राची माहिती घेत तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. मयताच्या कुटुंबाला मदत. चुरचुरा येथे सप्टेंबर 10 रोजी हत्तीच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या वामन गेडाम यांच्या कुटुंबाला ॲड. जयस्वाल यांच्या हस्ते 10 लाख रुपयांचा धनादेश प्रदान करण्यात आला. एकूण 25 लाख रुपयांची मदत टप्प्याटप्प्याने दिली जाणार आहे. जनता दरबाराचे आयोजन. ग्रामस्थांनी हत्तींच्या हल्ल्यापासून संरक्षण आणि नुकसान भरपाईच्या अडचणींबाबत तक्रारी मांडल्या. यावर ॲड. जयस्वाल यांनी वनविभागाला संवेदनशीलतेने मदत करण्याचे निर्देश दिले. तसेच शासन लवकरच प्रति एकर 50,000 रुपये नुकसान भरपाईचा निर्णय घेणार असल्याचे सांगितले. नागरिकांच्या तक्रारींच्या निवारणासाठी प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेण्याची हमीही त्यांनी दिली. मुख्यमंत्र्यांचा सकारात्मक प्रतिसाद. पिपरटोला, धुडेशिवणी येथे ग्रामस्थांसमोर ॲड. जयस्वाल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला. हत्ती वाघ समस्या, नुकसान भरपाई, वनपट्टे आणि पाणंद रस्त्यांबाबत चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. सहपालकमंत्री ॲड. आशिष जयस्वाल यांच्याशी खास मुलाखत.
हा हत्तीचा प्रश्न हा उद्भवलेला आहे. याच्यावर आम्ही मार्वल कंपनीसोबत, जे शासकीय कंपनी आहे, आणि AIचा वापर करून हे एक नवीन आव्हान आलेलं आहे हत्तीचा, कारण की हा प्रश्न महाराष्ट्रात आपल्या भागात कधीच नव्हतं. परंतु नुकतं मागील काही वर्षापासून वाघाचा प्रश्न आहे, बिबटचा प्रश्न आहे, मनुष्य वन्यजीव संघर्ष आहे, परंतु गडचिरोलीमध्ये हत्तीचा प्रश्न फार गंभीर होत चाललेला आहे. आणि त्यामुळे जसं आम्ही आमच्या भागामध्ये पूर्व विदर्भाच्या जे पेच आणि इकडं नागपूर आणि काही भागामध्ये जे वाघाचा प्रश्न होता त्यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत होतो आणि तेच टेक्नॉलॉजी करून आता या भागाच्या शेतकऱ्यांना त्या ज्या ज्या पद्धतीचं त्याच्यावर उपाययोजना त्या करण्याच्या दृष्टीने आता करार आणि प्रक्रिया सुरू आहे आणि भविष्यामध्ये हत्तीचं जो आव्हान आलेलं आहे त्याच्यावर योग्य ते उपाययोजना या ठिकाणी करण्यात येईल. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस आलेला आहे त्या पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी आज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे मंत्रीचा पाहणी दौरा आहे. मी आता चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा करून या ठिकाणी आलेलो आहो. त्याचे चंद्रपूरचे पालकमंत्री अशोक उईके साहेब देखील माझ्यासोबत होते, स्थानिक आमदारही माझ्यासोबत होते आणि आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील पीक पाहणी दौरा आहे. या भागामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पावसामुळे नुकसान होण्याचं प्रमाण नाही आहे, कारण की इथं सोयाबीन वगैरे पीक नाही आहे. परंतु काही भागामध्ये मागच्या पावसाची जी गॅप झाली होती त्यामुळे काही शेतकऱ्यांना जी दुबार पेरणी करावी लागली होती त्याच्या नुकसानीचा अहवाल मला मागील महिन्यात प्राप्त झालेला आहे. आता मात्र हत्तीचं नुकसान मागे मी दवाखान्याला जाऊन जे इंजुर्ड महिला होती तिची भेट घेतली होती, परंतु आता एक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, त्या कुटुंबाला भेट आणि त्या हत्तीमुळे जे नुकसान झालं आहे त्याची पाहणी मी करणार आहे. सोबतच काही जे थोडंफार नुकसान या भागात झालेलं आहे त्याची देखील मी पाहणी करणार आहे.
साहेब, महाराष्ट्रात जे अतिवृष्टी झालेली आहे यामुळे आता शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे, तर सरसकट ओला दुष्काळ करण्यात यावा अशी घोषित करण्यात यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही, सरसकट नुकसान काही जिल्ह्यात कदाचित घोषित करता येईल. जसं आता गडचिरोली जिल्ह्यात नुकसान नाही आहे, चंद्रपूरमध्ये सोयाबीनचं मोठं नुकसान आहे, बीड आणि जालनामध्ये तर पूर्ण कहर या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे पंचनाम्यानुसार जशी नुकसान भरपाई देणं शक्य आहे आणि कुठलाही शेतकरी वंचित राहू नये नुकसान झालेलं आहे हे देखील काळजी घेणं सरकारची जबाबदारी आहे. आणि आपल्याला कालच मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन 2000 कोटीपेक्षा जास्त निधी जे पूर्वीच्या नुकसान भरपाई ते जाहीर केलेली आहे. सप्टेंबर महिन्याचे पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर शासना स्तरावरून SDRF NDRFच्या माध्यमातून किंवा सरकारच्या तिजोरीतून जे काही निधी लागेल तो निधी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊ. या खूप मोठं संकट शेतकऱ्यांसमोर आहे, परंतु या सर्व संकटाच्या परिस्थितीमध्ये शासन शेतकऱ्यांच्या सोबत ताकदीने उभं आहे आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल.
जयस्वाल यांनी हत्तींच्या समस्येवर शास्त्रोक्त उपाययोजना, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाचे प्रयत्न आणि जनता दरबाराच्या माध्यमातून तक्रारींचे निवारण याबाबत सविस्तर माहिती दिली. पाहणीवेळी उपस्थित मान्यवर जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, उपवनसंरक्षक बी. वरुण, श्रीमती आर्या, उपविभागीय अधिकारी रणजित यादव, अनुष्का शर्मा, अतिरिक्त जिल्हाधिकारी नितीन गावंडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रीती हिरळकर, तहसीलदार उषा चौधरी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. P10 न्यूजवरून ही बातमी आपल्यासाठी आणली आहे. अधिक अपडेट्ससाठी आमच्याशी जोडलेले रहा.
बसपा सरकार के रहते हुए मायावती का ये फैसला न केवल बसपा।